S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर मी कोल्हापूरच्या लोकसभेच्या रिंगणात शंभर टक्के असणार आहे. मला पक्षांचे दोन तीन पक्षांची कॉन्टॅक्टही केलेला आहे, पण त्यामध्ये मला वाटतं हे अजून इनिशियल डिस्कशन्स आहेत. बारा तारखेला फॉर्म भरायचा आहे, त्याच्यामध्ये अजून बरंच पाणी पुला करून जाणार आहे, बऱ्याच गोष्टी होतील. त्यामुळे माझी भूमिका काय असेल, कुठल्या स्टेजवर असेल, कशा पद्धतीने पुढं जाणार, हे मला कार्यकर्त्याने असणारा लोकांचा इनपुट्स घेऊन मी त्याच्यावर निर्णय घेईन. आणि माझा पक्ष हा कोल्हापूरची जनता आहे. कोल्हापूरची जनता ही स्वाभिमानी आहे, क्रांतिकारी विचाराची आहे. जो काम विकासाचं करेल, जो लोकांना अवेलेबल असेल, जो फोन उचलून तुमच्या का कुठल्याही कामाला, तुमच्या मरणाच्या ह्याला असेल, हॉस्पिटलला असेल, तुमच्या I T हबसाठी असेल, स्वयंरोजगार रोजगारासाठी असेल, जो नंब शंभर टक्के तुमच्यासाठी अवेलेबल आहे आणि ज्याचं बाहेर देशातल्या शिक्षणाची त्याला अनुभवाची जोड आहे, असाच माणूस एक तरुण तडफदार तरुण जर सामाजिक कार्यामध्ये आला तर मला वाटतं कोल्हापूर एक चांगल्या पद्धतीनं आपला G D P per capita एक वेगळ्या लेवलला नेता येईल, ॲग्रिकल्चर ग्रोथ नवीन टेक्नॉलॉजी वापरून आणता येईल. या सगळ्या अनुभवातल्या गोष्टी मला कोल्हापूरला देता येतील आणि कोल्हापूरचा एक राहणीमानाचा दर्जा असेल, स्वयंरोजगार आणि रोजगार वाढून असेल, थोडक्यात नव्या पिढीला चांगले दिवस आणण्यासाठीचं लागणारी पूर्ण इच्छाशक्ती आणि त्यासाठी लागणारा सगळा अनुभव हा माझ्याकडे असल्यामुळे मला वाटतं कोल्हापूरची जनता मला नक्कीच याच्यामध्ये सहकार्य करेल. आणि मला असं वाटतं की जे दोन उमेदवार येतील, मला वाटतं त्या बघितलं तर तिसरा पर्याय देणं हे माझ्यासारख्या जागृत नागरिकाला, एक सामाजिक कार्यकर्त्याला प्रा प्राथमिक आहे की त्यांनी तो पर्याय द्यावा आणि लोकांच्या मागणीला एक साथ म्हणून मी माझा तिसरा पर्याय लोकांच्या समोर ठेवण्याचा मी प्रयत्न करतोय.
कसं करताय?
कोल्हापूरच्या जनतेचा विकास हे एकमेव माझा माझा तो पक्ष आहे, माझा धर्मही तोच आहे. मला एवढंच माहिती आहे की कोल्हापूरचा G D P per capita दोन हजार चौदा साली दोन नंबरला होता भारतामध्ये, आज तो चौदाव्या नंबरवर फेकला गेला. म्हणजे आर्थिकदृष्ट्या जे प्रिन्सिपल्स किंवा ज्या पद्धतीचे उद्योगधंदे इथं यायला पाहिजे होते ते आलेले नाहीत. आज रेमंड क्विट करून निघालेला आहे, किर्लोस्कर रॅपअप करायला लागलेले आहेत, बाकीचे उद्योग आपल्या इथं एक्सपान्शन करत नाही आहेत. याच्यामध्ये म्हणजे राजकीय इच्छाशक्ती कमी पडते किंवा ती आडवी यायला लागले असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. मग हीच विचारशक्ती मी प वेगळ्या एनर्जीनं समोर लोकांच्या आणतोय. नवीन कंपनी असेल, परकीय चलन असेल, वेगवेगळ्या देशांचे सामंजस्याचे करार एम I D C बरोबर असतील, त्या माध्यमातून असणारे नवीन एस एम ई ज्याच्या माध्यमातून जे रोजगार तयार होणार आहेत, स्वयंरोजगारासाठी लागणारा पतपुरवठा आणि त्यासाठी लागणारं मार्गदर्शन मी जवळपास दोन वर्ष महिला बचत गट, प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये माझे मोटिवेशनल आणि करिअर ओरिएंटेड लेक्चर्स आत्तापर्यंत झालेले आहेत. हे सांगण्याचा अर्थ आहे की ही नवीन पिढीच कोल्हापूरला घडवणार आहे. आणि आज जर तुम्ही I T hub जर आपल्या कोल्हापुरात नाही आणि ती फक्त आपल्याकडे राजकीय इच्छाशक्ती नाही म्हणून I T hub आज इथं नाही आहे. जर आय टीमध्ये एखादा मुलगा ग्रॅज्युएट झाला तो बाहेरच जातो, त्याची शेतीही उघडी पडते, त्याचे आईवडीलही इथं राहतात आणि तो परत कोल्हापूरला येत नाही. जर तरुणाईच इथं राहिली नाही तर कोल्हापूरचा विकास कसा होणार? हे सिम्पल लॉजिक देऊन कोल्हापूरची तरुणाई कोल्हापुरातच राहून चांगल्या पद्धतीचा व्यवसाय आणि त्यांना ऑप्शन्स क्रिएट करणं हा माझा त्याच्यापुढचा उद्देश आहे. आणि माझा उद्देश हा फक्त कोल्हापूरचा विकास, कोल्हापूरची जनता एक वेगळ्या पद्धतीनं पुढे जावी अशा पद्धतीचा आहे. कोल्हापूर फक्त तांबडा पांढरा किंवा कोल्हापुरी चप्पलसाठी न जाणता तो उद्योगासाठीही अतिशय चांगल्या पद्धतीनं जाणला जावला. सहकारामध्ये देखील कोल्हापूरचं मोठं नाव आहे, पण त्याच्याही पुढं आपण जावं. फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून तर नवीन तरुण कसे पशुपालन करू शकतात, गटशेती करू शकतात, पशुसंवर्धनसुद्धा गट गट पशुसंवर्धन कसं करता येईल, हे नवीन विचार ब्लॉकचेन टेक्नॉलॉजीचा डेअरी टेक्नॉलॉजीमध्ये हा पर्सनल कोणाचाच हा विषय नाही, हा फक्त ही जी स्पर्धा किंवा जी आत्ता निवडणूक जी आहे स्पर्धा ही विचारांची आहे. माझे विचार वेगळ्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न मी जनतेसमोर करणार, महाराज ते त्यांच्या पद्धतीने विचार करतील आणि जे महायुती असेल त्यांच्याप्रमाणे करतील. जे विकासासाठी कोल्हापूरचे असेल, जो माणूस लोकांपर्यंत पोचू शकतो, जो तरुण जेवढं काम करू शकतो, हे लोक त्यांच्याप्रमाणे जज करतील आणि त्यांच्या पद्धतीने त्याला न्यायतील. मला वाटतं आजही देखील मला महाराज असेल तर मी त्यांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊनच पुढे जाणार. याच्यात वावगं काय?
करणार आहात यासाठी?
तुम्हाला माहिती असल्याप्रमाणे अडीच वर्ष मी प्रत्येक बाराशे पंचावन्नमध्ये गाव टू गाव केलं आहे. मी सगळ्या गावामध्ये पोचलो आहे.
बरोबर. बरोबर.
मग मी त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा माझा इम्पॅक्ट असेल, माझ्या टीम, माझे कार्यकर्ते आता प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यरत होतील, मी स्वतः लोकांशी जाऊन भेटण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्या पद्धतीने जेवढं मला लोकांच्यापर्यंत माझं काम बिंबवता येईल, पोचवता येईल तेवढा मी प्रयत्न करेन.
बरोबर.